ओ पोरा, मराठी समजते का रे तुला मराठी? इकडे पाय, वर पाय, वर. ओ टोमा, टोमा, वर पाय, वर वर पाय. हां, ओ पोरा, इकडे. ट्याव न्याव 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 न्याव. दात दाखव, दात. भेव दाखवता काय? हां, दात दाखव. दात घासले काय? अयो, अरे दादा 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 दादा. डोळे दाखव, डोळे, डोळे दाखव, डोळे. हा, शाबाश शाबाश. दात. हाँ, खत्म खत्म डायरेक्ट. किसी ने बोला कि खत्म. चल उधर सो जा, अभी उधर सो जा. तेरे को सोने को पंखा चाहिए, तेरे को सोने को कूलर चाहिए. हरामी हरामी, घर कौन देखेगा घर? हाँ? ओ टोमू, टोमू शेठ, ओ टोमू शेठ, कूलर बंद पडल्यापासून कूलर बंद पडल्यापासून आमचे टोमू शेठ आता फॅन खाली झोपायला लागले. फॅन पाहिजे, फॅन टोमू शेठला झोपायला. हो टोमू शेठ, टोमू शेठ काय म्हणता? डोळे बघा टोमू शेठचे. टोमू, टोम्या, ओ माझा टोमू, ओ माझा टोमू, टोमू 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 टोमू. या टोम्या, तू जर घोडा असता तर काय केलं असतं रे? हा, तिगडी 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 ही तिगडी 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 तिगडी. <laughs> हसायला लागला, हसायला लागला. <laughs> हसतोय हसतोय हसतोय. हे बघा, हसायला लागलंय. <laughs> हसतोय म्हणजे समजतंय मराठी हरामी. हा, वाटलंच मला. नाटकं करतो, नाटकं समजल्यावर पण. हा, हे बघ, दात उघडायला लागला दात. हां, समजतंय मराठी, मला माहीत आहे समजतंय. हां, हसतंय हरामी. घोड्यासारखा पडला असता. तिगडीक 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 तिगडीक, ए धिंग तिगडीक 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 तिगडीक. अरे हा, तिगडीक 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 तिगडीक. ए <laughs> हसतोय. हाँ, समझता मराठी तेरे को, मेरे को मालूम है, मेरे को मालूम है हरामी, तेरे को सब समझता है मराठी. नाटक करता है साला तू, नाटक. हाँ, करता है कि नाटक करता है कि नहीं? सच्ची बोल, सच्ची बोल. हाँ, हसतय साला, हसतय हसतय. हां, नाही, बरं झालं कुत्रा झाला तू, बरं झालं. हां, मस्त खायचं प्यायचं झोपायचं, हां, काम करायचं काम नाही झालं. याच्या अंगावर भूक, त्याच्या अंगावर भूक. हसतंय झालं, हसतंय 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 हरामी हसतंय.
दोन टाईमची चपाती दुधासोबत खाल्ली की झालं, हसतंय हरामी. हा, गम्मला डोळे लावायचं सोंग करते गम्मत. डोळे बघ, डोळे उघडे ठेव हरामी, डोळे उघडे ठेव, डोळे उघडे ठेव. हां, हसतंय हरामी, हसतंय. हां, अरे हसतंय माझा गोम्या, हो माझा टोम्या हसतंय. हां, खरं माहीत पडल्यावर हसतंय. <laughs> आत्ता कसं मला माहिती आहे, समजतं तुला मराठी सगळं. नाटकं करतो हरामी. हां, आणि मी भाकरी टाकल्यावर माझ्या अंगावर भुकायचं असतं, भुकतं माझ्या अंगावर. हां, भुकायचं नाही याच्या पुढे. हां, भुकशील काय? नाही म्हणा, तोंड बंद करते, तोंड बंद कर, तोंड. बघ समजतं तर नाटकं. तोंड बंद कर हरामी. हां, हसू नको आता, हसू नको, हसू नको. ऐकत नाही, ऐकत नाही, ऐकत नाही माझा टोमो, ऐकत नाही. टोम्या यूट्यूबला टाकतो तुझा व्हिडिओ, थांब आता. हां, ए टोमो, टोमू शेठ, हा ओ माझा टोमू, ओ माझा टोमू, टोमू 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 टोम्या, आज का पाहिजे खायला? झोप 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 बाळा, झोप तू. झोप रे मा सोम्या, झोप. ओ मा टोमो, ओ मा टोमो, टोमो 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 टोमो, झोप झोप मुकाड्यानं झोप. संध्याकाळी खायचं आहे आपल्याला. झोप मुकाड्यानं झोप. अरे कुठं चालला, अरे कुठं चालला? इकडे इकडे हरामी.